नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या काही दिवसात अचानक असा वातावरणात बदल होणार आहे, <clears throat> कारण उत्तर भागातून राजस्थान ते झाशी, कोटा ह्या भागात तापमान वाढ झाली आहे आणि त्या भागात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना दिसणार आहे. आणि तसेच बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे आपल्या राज्यातून येण्याची सुद्धा शक्यता दाखवत आहे. आणि दक्षिणेकडे पाहायला गेलं तर दक्षिणे हिंदी महासागर व केरळच्या आसपास तिथे एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे आणि त्यामुळे राज्यात पावसाला अनुकूल असं वातावरण तयार होणार आहे. पुढे जाऊन पाहायला गेलं तर ह्या दक्षिण भागात जे कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे ते तयार झालेलं क्षेत्र त्याचा चक्राकार स्थिती असा निर्माण होणार आहे आणि पुढे वादळी स्वरूप धारण करण्याची शक्यता आहे. केरळच्या साईडला त्याचं कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते चक्राकार स्थितीमध्ये येऊन खाली दक्षिण हिंद महासागरामध्ये आणि तिथून ते पुढे संपूर्ण पश्चिम राज्याच्या पश्चिम किनारपट्टीला चक्राकार स्थिती 17 तारखेच्या आसपास तयार होणार आहे. त्यावेळी संपूर्णतः बाष्पयुक्त वारे जे आहेत राज्याच्या दिशेने संपूर्ण महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या भागातून पोहोचणार आहेत. त्यानंतर हा चक्राकार स्थितीचा रूप हे वादळी स्वरूप धारण करणार आहे. या मॉडेलनुसार असं दिसतंय की वादळी स्वरूप हे 8-18च्या आसपास ते समुद्रात असणार आहे. परत ते पश्चिमेकडे सरकताना दिसते. वादळी स्वरूप आपल्या राज्याला किंवा भारताच्या किनारपट्टीला धोका नाही आहे त्याचा. पण 19 तारखेपर्यंत त्याचं काही तीव्र असं डीप डिप्रेशन व कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. त्यानंतर पुढे 20 तारखेच्या आसपास ते समुद्रात जाणार आहे. परत अरबी समुद्रात गेल्यामुळं तिथे एक जबरदस्त असं वादळी स्वरूप ते धारण करणार आहे आणि हेच वादळी स्वरूप धारण करून तीव्रता त्याची वाढणार आहे. त्यावेळी राज्यात संपूर्णतः बंगालच्या उपसागरामध्ये येणारे जे बाष्पयुक्त वारे तिथून पावसाला म्हणजे सुरुवात झालेली दिसून येणार आहे. तिथे अरबी समुद्रामध्ये ही चक्राकार स्थिती अशी पुढे निघून जाणार आहे. त्यावेळी ते वादळ स्वरूप धारण तीव्र धारण होणार आहे.
एकंदरीत पाहता राज्यात पावसाला अनुकूल असं वातावरण तयार होत आहे. हे चक्रवात स्थिती समुद्रात जाते नाही जाते तोपर्यंत खोलवरती इकडे अनेक विशाखापट्टणम ह्या साईडला, चेन्नई ह्या आसपास अनेक त्याच्या लागोपाठ एक दुसरं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना दिसत आहे आणि याचीही तीव्रता पुढे जाऊन तीव्र स्वरूप धारण करण्याची शक्यता आहे. एकंदरीत बंगालच्या उपसागरामध्ये 24 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र जबरदस्त तयार होणार आहे. त्यानंतर वाऱ्याचा वेगसुद्धा असणार आहे त्यावेळी आणि विशाखापट्टणम क्षेत्र, तेलंगणा ह्या भागात त्याचा वाऱ्याचा प्रभाव दाखवणार आहे. वाऱ्याची तीव्रतासुद्धा चांगली असणार आहे आणि ते 26 तारखेच्या आसपास ते संपूर्ण भूभागावरती म्हणजे यायची शक्यता आहे. त्यावर राज्यातसुद्धा अनेक वेळा अनेकदा बाष्पयुक्त वारे आणि पावसाची सुरुवात चांगली असणार आहे. एकंदरीत पाहता दोन लागोपाठ जे कमी दाबाचं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामुळे राज्यामध्ये बऱ्याच अंशी चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. का तरी समुद्रात कमी गेलेले हे जे चक्रीवादळासारखं स्वरूप धारण केलेलं आहे भयानक, पण तेच त्याचा विस्तार जो आहे ते मागून यायला येत असलेलं 26 तारखेचं जे कमी दाबाचं क्षेत्र आहे त्यात ती विलीन होणार आहे. त्यावेळी राज्यात बऱ्याच अंशी बऱ्याच भागात बऱ्याच चांगला पाऊस पडणार दिसून येत आहे. हा जरी लांबचा पल्ला जरी असला तर पावसाची शक्यता चांगली आहे. चांगली 27-28 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. तिथून पुढे शक्यता ती वाढणार आहे का तर इथं द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे हवेची, त्यामुळे राज्यातसुद्धा सोलापूर दक्षिण भागातून पावसाचा जोर वाढेल असं दिसून येतं. साधारणतः एक ठोकताळा भूगोल त्यातल्या त्यात भाग म्हणजे सांगायला येईल की सोलापूर, लातूर, नांदेड आणि चंद्रपूर, नागपूर नाही आहे पण दक्षिण भागातूनच दिसत आहे जोर. आणि 48 तासात पाहायला गेलं तर 48 तासात तो वाढलेला आहे. म्हणजे फारसं म्हणजे असं तीव्र असं पावसाचा जोर काही नाही, फक्त स्थानिक वातावरण पण पावसाची शक्यता जास्त प्रबळ झालेलं आहे. आणि तिथून पुढे पाऊस सरकून ते पुणे, दापोली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, लोणार ह्या भागापर्यंत, सातारा, अकोला, लातूर, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकणपट्टीमध्ये एक 48 तासाच्या पुढे पावसाचा जोर राहणार असे दिसून येत आहे. आणि 48 तासाच्या पुढे पाहायला गेलं तर संपूर्ण राज्यामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. उत्तर भागातून उत्तर भागातून पाहायला गेलं तर मालेगाव, जळगाव जो भाग आहे, नंदुरबार ह्या भागातसुद्धा पाऊस हलक्या मध्यम सरी होतील. व दक्षिण भागात बघायला गेलं तर सांगली, सोलापूर, विजापूर, कर्नाटक भाग ह्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, रत्नागिरी आणि पुण्याचा पट्टा जो आहे त्या भागातसुद्धा पावसाची शक्यता चांगली बनत चाललेली आहे. हा झाला या आठवड्याचा ठोकताळा. 24 तासाचा अंदाज दररोजच्या दररोज तुम्ही पाहत चला, का तर महत्त्वाचे ज्यावेळी वाटत असतं त्याचवेळी मी व्हिडिओ टाकत असतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.